जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांच्या लाडक्या सर्जाचा आज एक नंबर झाला. सर्जा, तू वेगाचा शेवट आहे बघ. सर्जा, तू वेगाचा शेवट आहे बघ. आज पण तू फायनलला तोंडाव निकाल घेतलाच बघ. आज पण तू फायनलला तोंडाव निकाल घेतलाच. पिस्टन आणि तुझी गाडी गटून पळती बघ. आणि प्रत्येक वेळेस दाखवून देतास की तुम्ही ज्या ज्या वेळेला सर्जाच्या अस्तित्वावर प्रश्न येतो त्या त्या वेळेस वेगाचा शेवट का म्हणतात ते दाखवून देतोस बघ तू. सर्जा, तू वेगाचा शेवट आहे बघ. तू तुझ्या मालकाचं नाव कायम ह्या क्षेत्रात टिकवून ठेवतोय. तू आणि पिस्टन ज्या ज्या वेळेस एकत्र येता त्या त्या वेळेस विरोधकांना पण घाम फुटतो की आज नक्की कितवा नंबर घेणार. एका मैदानात बकासुर आणि फाजीलराव होता, पिस्टन आणि सर्जा, त्यावेळेस तुझी हार झाली हेही आम्हाला आठवते. पण त्यानंतरनं पिस्टन आणि सर्जानं कधी हार मानली नाही. ज्या ज्या वेळेला ही दोघांची जोडी एकत्र आली त्या त्या वेळेला हे दोन्ही वाघ गुलालात राहिले. सर्जा आणि पिस्टन तुमची पुसेगावच्या मैदानात हार झाली, पुसेगावच्या मैदानात हार झाली, पण तेव्हापासून तुम्ही कमबॅक नक्कीच केला. कमबॅक असा केला की विरोधकांना पण घाम फुटला. सर्जा, ए सर्जा, आज तुम्ही छोट्या ड्रायव्हरला पण बड्डे गिफ्ट दिले रे. अरे बड्डे गिफ्ट एक नंबर करून दिलं, ती पण छोट्या ड्रायव्हरला. चांगलं स्पीड लागलं बघ. छोट्यानं पण गाडी चांगलीच आणली बघ. छोट्याचा तर नादच नाही. छोटा ज्या ज्या वेळेला सर्जाच्या गाडीवर बसलाय त्या त्या वेळेला नंबर केला. एक दोन मैदानं फेल गेली असतील, छोट्या गाडी चांगलीच आणतो. खरंच छोट्या आणि निंबाळकर सरांचं एक वेगळंच नातं होतं. त्यापेक्षाही घट्ट नातं विठ्ठल नाण्याने आणि निंबाळकर सरांचं होतं. सर्जा, तुम्हा दोघांची गाडी चांगलीच स्पीड लावते बघ. पिस्टन तळाला आणि सर्जा तोंडाव, दोघांची नरमादी होऊन गाडी पळते बघ. पिस्टन म्हटलं की बैलगाडी क्षेत्रातला चॉकलेट बॉय उगाच म्हणत नाहीत त्याला. आणि आपला वेगाचा सर्जेराव, त्याला वेगाचा शेवट उगाच म्हणत नाही. निंबाळकर सर आज पाहिजे होता, जल्लोष मोठाच झाला असता. पहिले बाईट पडली असती की आपला सर्जा आज एक नंबर केला. सर्जा, तू वेगाचा शेवट आहे आणि वेगाचा शेवट राहणारच. ज्या ज्या वेळेला तुम्ही एकत्र याचाल त्या त्या वेळेला तुम्ही गुलाल घ्यावा एवढीच इच्छा. नक्कीच नवीन जोमानं आणि नवीन ताकदीनं पुढच्या वेळेस देखील एक नंबर करावा एवढीच अपेक्षा. जय महाराष्ट्र.